आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जसं अजित पवारांनी प्रयत्न करून राज्याचा पैसा आणला, डीपीडीसीचा पैसा आणला, आमदार निधी आणला, जिल्हा परिषदेचा निधी आणला, त्याच्या संदर्भातला राज्याचा निधी आणला, हे सगळं करत असताना केंद्राचा निधी आणायला आपण कमी पडलो. त्याच्यामध्ये नुसती तिथं जाऊन भाषणं आणि जे सत्तेवर आहेत त्यांना रोज टीका करणं असं म्हटल्यानंतर कोण सत्तेवरचा माणूस तुम्हाला मदत करणार?
इथल्या खासदारांनी. त्यामुळे आता आमच्या विचारांचा जो खासदार आहे तो निवडून
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या आता यापुढे.
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.